नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपलं स्वागत आहे.
मी डॉक्टर सोजित टेटे. आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेला होता. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये सोशल मीडिया आणि दहावी आणि बारावी या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजाला इन इन्फ्लुएन्स करण्याचे काम करणाऱ्या ज्या सोशल मीडिया हँडल्स करणारे जे अकाउंट आहेत आणि त्यांचे जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत त्यांचा आज या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. आणि निश्चितच या सत्कारातून सोशल मीडिया इन्फ्लुएन्स करणारे जे इंस्टा इंस्टाग्राम किंवा फेसबुकच्या वतीने समाजाला जे जनजागृती करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना सत्कार केला, त्यामुळे त्यांच्या कुठेतरी एक सत्कार मिळाल्यामुळे कुठेतरी त्यांना एक प्रेरणा मिळेल आणि निश्चितच समाजाला यातून विविध प्रकारच्या जनजागृतीची जे विषय आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील. तसेच विद्यार्थ्यांना या सत्कार सोहळ्यामधून जे प्रेरणा मिळणार आहे म्हणजे निश्चितच त्यांच्या उच्च शिक्षणासाठी त्यांना जी जनजागृती आहे किंवा माहिती आहे या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे. निश्चितच हा एक सत्कार सोहळा एक अविस्मरणीय असा सोहळा राहील.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू असताना आपण हे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण आमगाव देवरी विधानसभामध्ये त्रिशताब्दी कार्यक्रम घेत घेतलेला आहे. निश्चितच या कार्यक्रमामध्ये अनेक महिलांचा सत्कार झाला, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी यांचासुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी सत्कार झाला, सोशल मीडियांचा सुद्धा सत्कार झाला आणि ज्यांनी समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतले आहेत अशांच्यासुद्धा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी कार्यक्रम पार पडला.
नमस्कार, माझे पूर्ण नाव आस्था संजय डोळे आहे. मी इयत्ता दहावीमध्ये ninety seven point eight zero इतके गुण मिळवलेले आहेत. मी जिल्हा परिषद हायस्कूल देवरी व कनिष्ठ महाविद्यालय देवरी या शाळेतली विद्यार्थिनी आहे. मला आज पुरस्कार मिळाला याब याबाबत मला खूप आनंद होत आहे. त्या माझ्यामुळे माझ्या शाळेचं नाव लौकिक झालं व माझ्या शिक्षकांना, माझ्या पालकांना खूप आनंद होत आहे व गर्व वाटत आहे.
आज अहिल्याबाई होळकर यांची जयंतीचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने आम्ही दहावी आणि बारावीच्या तसंच सोशल मीडिया आणि समाजात आणि धार्मिक काम करणाऱ्या महिलांचा सत्कार सोहळा ठेवलेला होता. यामागचा एकच उद्देश की अहिल्याबाई होळकर यांचे विचार समाजापर्यंत पोहोचावे आणि दहावी बारावी विद्यार्थ्यांचा आमचा त्यांचा परिचय व्हावा आणि भविष्यात कुठं अडचण आली तर आम्ही त्यांच्या कामात यावं. या निमित्ताने या विधानसभेचे आमदार सन्माननीय संजयजी पुराम यांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं करण्यात आलेलं होतं. यासाठी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी आमची पूर्ण युवा मोर्चा आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी यासाठी सहकार्य केलं, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते. सर्व पत्रकार लोकांनी पैर सालेकसा, आमगाव आणि देवरी ह्या तिन्ही दिवसाचे कार्यक्रम आमचे व्यवस्थित दाखवले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आणि हा एक समाजाचं ऋण फेडण्याचा कार्यक्रम होता, त्यानिमित्तानं आम्ही प्रत्येक वर्षाला असे कार्यक्रम आयोजन करत राहू.
माझं नाव श्वेता कृपेशकुमार तागडे आहे. मी कोमाराला राहते. मी सोशल मीडियामुळे माझा आज इथं मला देवरीला बोलवला, माझा सत्कार झाला, मला खूप गर्व वाटतो.